नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा मतदार संघासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर आणि मालती थविल यांनी आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी दोन्ही उमेदवार शहरातील बीडी भालेकर मैदान, शालिमार, नेहरू गार्डन, महात्मा गांधी रोड, मेहर सिग्नल, जिल्हाधिकारी कार्यालय या परिसरातून भव्य रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे, पवन पवार, बजरंग शिंदे, कविता गायकर आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून अधिकृत उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. यावेळी करण गायकर यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणाले, आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं असल्याचं त्यांनी नमूद केलंय. पुढे ते म्हणालेत की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. या जिल्ह्यात शेती, कामगार विकास, सहकार, विद्यार्थ्यांचे, महिलांचे, पर्यावरणाचे असे विविध प्रश्न आहेत. आम्हाला विकासावर बोलायचंय, विकासावरच लढायचंय. ते टीका टिप्पणी त्यांचं काम आहे. खोके बोके एकदम ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोणी म्हणतंय गद्दार, ते म्हणत राहणार आहे. आम्हाला बाळासाहेबांनी विचाराच्या अनुषंगाने आम्हाला बाळासाहेबांच्या विचारांच्या अनुषंगाने उमेदवारी दिली आहे. त्या उमेदवारीचा प्रचार करून वंचित बहुजन आघाडीच्या ध्वजाला विजयाचा गुलाल लावायचा असल्याची भावना करण गायकर यांनी व्यक्त केली आहे.
करण भाऊ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज आपण भरलेला आहे?
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर या सगळ्या थोर महापुरुषांना स्मरून मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण महत्त्वाचं आहे. विकासाच्या राजकारणा बाता करून आम्ही ही निवडणूक लढणार आहे. विरोधक काय बोलतात किंवा त्यांचा काय प्रचार चालू आहे याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघात शेतीचे प्रश्न आहे, कामगारांचे प्रश्न आहे, सहकार क्षेत्रातले प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आम्हाला विकासावर बोलायचं आहे, आम्हाला विकासावरच या ठिकाणी निवडणूक लढायची. टीका टिप्पणी त्यांचं काम आहे, कारण त्यांचे सगळे खोके बोके ओके, कोण म्हणतंय खुद्दार, कोण म्हणतंय गद्दार, आम्हाला काही त्याच्याशी मतलब नाही. आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं विचाराच्या अनुषंगानं ही उमेदवारी दिलेली आहे, त्या उमेदवारीचा प्रचार करून या नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या त्या ध्वजाला आम्हाला विजयाचा गुलाल लावायचा आहे.
दिंडोरी मतदारसंघामध्ये आता आपला तर आता मोठ्या ताकदीनं फॉर्म भरलाय, अर्ज भरलाय आता.
खाली घे.
तर आता अर्ज भरला, आता आपल्या मतदारसंघ आपल्या पाठीशी भरपूर आहे, म्हणजे आपला विजयीच आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. म्हणजे आपला एकदा दिल्लीमध्ये एकदा आपला ढोल वाजला की आपले फक्त काम शेतकऱ्यांसाठीच आहे. पोरांचं शिक्षणाचं असो की शेतकऱ्यांचं कांद्याचं असो, फक्त आपल्याला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे.
आपल्या समोर अजून काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे तर आता शेतकऱ्यांचेच आहेत. आपल्याला पहिले शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे.
त्याला फोन करावा लागला.
हा, बरं बरं, या या.
असं चर्चा करा तुम्ही, म्हणजे निवडणुकीमध्ये काय वाटतं, किती लढाई किती अवघड आहे किंवा सोपी आहे, कसं वाटतं?
नॉर्मल चर्चा करा जसं बोलता तसं. हा, एकमेकांशी बोलताय ना तुम्ही?
वरती काय झालं? म्हणजे मुलाखती सारखं नका सांगू, असं जनरल बोला. हा, तुमच्या तुमच्या
आमच्या तुमच्यात
हो, बोला जरा.
मध्ये चर्चा, शपथ घेतली आणि शुभेच्छा दिल्या
ठीक आहे, ओके,
कलेक्टर साहेबांनी.
Yes.